तासगावमधील विसापूर गावात दलित स्मशानभूमीचा प्रश्न गंभीर, छताला पत्रा नसल्यामुळे भर पावसात प्रेत अर्धवट जळाले. तासगाव तालुक्यातील विसापूर गाव येथील शिरगाव विसापूर रोडवरती असलेल्या स्मशानभूमीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून माणसाचे शव अर्धवट जळाल्याने मातंग समाजातून आक्रोश. समाजाने ग्रामपंचायत विसापूर यांच्याकडे धाव घेतली असता ग्रामपंचायतकडून अमानुषपणे दलित समाजाला वागणूक मिळाली आहे. ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आले की सदरची जागा खाजगी ठेकेदारांच्या मालकीची असून आम्ही याबाबत काही करू शकत नाही, अशी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी वेगळी अशी कोणतीही जागा विसापूरमध्ये उपलब्ध नाही, अशी माहिती ग्रामपंचायतीकडून देण्यात आली. एकंदरीत परिस्थिती पाहताच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून खाजगी ठेकेदारांकडून विसापूर येथे तासगाव विसापूर रोडवरती नव्याने स्मशानभूमी बांधण्यात आली असून ही स्मशानभूमी फक्त बौद्ध समाजासाठी आहे, अशा प्रकारची भूमिका मातंग समाजाकडून मांडण्यात आली व ही स्मशानभूमी भर नागरी वस्तीत असून या स्मशानभूमी बांधण्याच्या अगोदरपासूनच लोकांनी विरोध केला होता, परंतु लोकांचा विरोध डावलून या ठिकाणी स्मशानभूमी बांधण्यात आली आहे व ती हटविण्यात यावी अशी मागणी समस्त मातंग समाजाकडून करण्यात आली. यासाठी ग्रामपंचायत विसापूर यांच्या वतीने 1 ऑक्टोबरची मुदत देण्यात आली आहे. त्या निर्णयानंतर पुढची दिशा ठरवू, असे मातंग समाजाच्या वतीने सांगण्यात आले.
समाजाच्या शेजारी जी मशानभूमीचं आत्ता ग्रामपंचायतीनं काम चालू केलं आहे, ते ग्रामपंचायतीनं काम आमच्या तिथं राहणाऱ्या लोकवस्तीला किंवा तेथील समाजातील लोकांना काही विचारलं नाही. अद्याप आमच्या माघारी काम चालू केले. ती काम चालू होण्यापूर्वी होत असताना आम्ही त्या गोष्टीचा आम्ही पंचायतीत अर्ज केलेला, पण त्या गोष्टीची अजून त्यांनी दाद घेतली नाही. आजपर्यंत ती आत्ता मशानभूमी तयार होत आल्या, त्याचं काम तयार होत आले, पण तिथं लहान मुलांची शाळा, परत लोकवस्ती आहे, लोकांची लयदारी आहे, तिथनं तिथं भीतीचं वातावरण तयार होते. त्यामुळे आम्हाला तिथं मशानभूमी नको आहे आणि हे जी ग्रामपंचायतीने नोंद घ्यावी. गोष्टी झाल्या मग ग्रामपंचायतीनं आम्हाला या विरोध आम्ही केल्यावर आता ग्रामपंचायतीनं आम्हाला 1 तारखेला काय असेल ते निर्णय सांगतो म्हणून सांगितलं आहे. मग या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीला अर्ज दिला आहे. या संदर्भात ती ग्रामपंचायती 1 तारखेला जी काय त्यांच्या सभासदाची मिटिंग आहे, त्यात तो काय जो काय असेल तो निर्णय ते सांगतो म्हणले आणि त्यांनी या संदर्भात ग्रामपंचायतीने 1 तारखेला जो निर्णय घेणार आहे तो कळवतो म्हणल्यात. जर त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही ग्रामपंचायतीने, तर आम्ही सर्व समस्त मातंग समाजाच्या वतीने तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही करणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.